आणण्यामध्ये आणि ह्या प्रयत्नामध्ये मी मोठा का तू मोठा हे करत बसण्यापेक्षा त्याला कशा तऱ्हेनं फाशी होईल याचा प्रयत्न केला पाहिजे.
आहे. खरं तर कसाबला आपण फासावर लटकवलं होतं, tahawwurrana राहिलेला आहे. काय एकंदरीत पुढचं प्रक्रिया असू शकते?
तो आमच्या देशाचा शत्रू आहे, ज्यांनी मुंबईचे तेवीस अकराचा प्लॅन केला आणि एवढे सगळे लोक ठार केले, त्यांची हत्या केली आणि या महाराष्ट्राला एक दुःखद अशा प्रकारची आठवण ठेवून गेली. अशा माणसाला भारत सरकारने कालच्या आणि आजच्या दोन्ही म्हणजे U P I U P A सरकार आणि बीजेपी सरकार ह्या दोघांनी प्रयत्न केले त्या आणण्यामध्ये आणि ह्या प्रयत्नामध्ये मी मोठा का तू मोठा हे करत बसण्यापेक्षा त्याला कशा तऱ्हेनं फाशी होईल याचा प्रयत्न केला पाहिजे.
साहेब, खरं तर तुम्ही कसाबला फाशी दिली ते कुणालाही सांगितलं गेलेलं नव्हतं, मात्र तहव्वूर राणाचं मोठ्या प्रमाणात मार्केटिंग केल्याची टीका आपल्या पक्षाकडून, काँग्रेसकडून होते. हे होणं कितपत योग्य आहे?
नाही, ते ठीक आहे, जे झालं ते झालं.